जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. hirkani बुरूज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत आहे. एक अनुभव आहे आणि एक माहिती अशी की जी इतरांना मार्गदर्शक ठरेल, काहीतरी बोध घेता येईल आणि मार्गस्थ होता येईल. असा एक छोटासा प्रसंग आहे, परंतु खूप काही शिकवून जाण्यासारखा आहे आणि आलेला अनुभव आहे हा एका तरुणाचा, त्यांनी सांगितलेला. तर त्यांनी सांगितलेला हा अनुभव आहे. तो शाळेमध्ये होता. शाळेमध्ये असताना तो खूप घाबरायचा आणि इतका घाबरायचा की स्वतःच्या सावलीला पण घाबरायचा. घरामध्ये कोणालाही, वडिलांना घाबरायचा, आईला घाबरायचा. म्हणजे तो असा कोणाला असं नाहीच की ज्यांच्या पुढं तो धाडस करायचा. काय माहिती, एक स्वतःला सोडलं तर तो बाकी सगळ्यांनाच घाबरत असायचा. आणि त्याची ही भीती जी आहे तर ती वडिलांनी दुर्लक्ष केली. वडील काय म्हणायचे, जाऊ दे, मोठा झाला की समजेल त्याला, हळूहळू होईल त्याचं, भीती जाईल. असे वडील त्याला पाठीशी घालायचे, लाड करायचे आणि काही झालं तरी पण त्याला डोक्यावरून पाठीवरून हात फिरवायचे आणि जाऊ दे म्हणायचे, समजून घे आणि पुढं असं करू नको, तसं करू नको, असं फक्त असं गोडीची भाषा आणि समजावून सांगणं हे वडिलांचं होतं. आणि आई पण तशी होती, परंतु आई कडक होती आणि आई त्या त्या वेळेला मला अशी जाम हे करायची, म्हणजे घामच आणायची, इतकी बोलायची आणि इतकी डेंजर होती की म्हणे मला असं दरदरून घाम फुटायचा काही वेळेला. आणि खूप म्हणजे आईने मला प्रयत्न खूप केले की धाडस निर्माण करण्याचं माझ्यामध्ये, परंतु कुणास ठाऊक मी असं ठरवलेलंच होतं की बाबा घाबरायचंच घाबरायचंच असं, आणि हिंमतच होत नव्हती की काही त्याच्यातनं सुधारणा करण्याचा. तर एकदा असा प्रसंग घडला की शाळेमध्ये मला एक पोराने खूप बदडलं. काही कारण नव्हतं, माझी चूक नव्हती, काही नव्हतं, पण आता सगळ्यांना माहिती होतं ना की हा घाबरतोय म्हणून, त्यामुळे मला कोणी पण बदडायचं. आणि एकदा खूपच इतकं बदडलं होतं की माझं डोकंच फोडून ठेवलं होतं, दगडाने मारलं होतं मला आणि ते रक्तबंबाळ असं डोकं घेऊन मी घरी आलो. घरी आल्यानंतर आईने ते पाहिलं आणि आईला एकदम रागच आला आणि ती संतापली. तिचा संताप अनावर झाला. तिने माझ्या तोंडामध्ये स्वतःच दिलं ठेवून फाडफाड. आणि मग तर मी अजूनच ओक्साबोक्शी रडायला लागलो आणि मला एक डोळ्यापुढे माझे काजवेच चमकले दिवसा, की असं वाटलं की डोक्यावरला इतकं रक्तबंबाळ झालं, आई मला गोंजारेल, त्याला हळद दाबेल, पट्टी बांधून देईल डोक्याला, असं मी त्या आशेने आईकडे पाहत होतो. परंतु आईने तर उलटच केलं. आईने माझाच कार्यक्रम करून टाकला. तिने माझ्याच तोंडात सणकण दिवल्या ठेवून आणि फणफणायला लागली, बडबड करायला लागली. जग मारून मग मी स्वतः ते घेतलं, हळद दाबली आणि ते डोक्याला फडकं बांधून आणि निमूटपणे बसलो. आणि बसलो ते माझं डोकंच विचार करायला लागलं की आई अशी का वागली, आई तर किती प्रेम करते, आई तर किती सांभाळते आणि आईला तर असं पोराला काय झाल्यानंतर किती आईला त्रास होत असतो या गोष्टीचा, आणि आमची आई अशी कशी काय, उलट मलाच मारलं तिने. आणि नंतर काय झालं, 2 दिवसानंतर मला सुट्ट्या लागल्या होत्या शाळेला आणि मग आईने मला काय केलं की तिच्याबरोबर घेऊन गेली कामाला. आई आमची ती गवत खुरपायला जायची, परत ते फाट्या फोडायला जायची, काही असं झाडाच्या फांद्या बिंद्या तोडून द्यायची कोणाला, सरपण हे सरपणाला ते सगळं गोळा करायची, काटक्या कुटक्या, गवत कापायची असं. त्यामुळे ती विळा कोयता घेऊन अशी ती सराईतपणे जायची. आणि आईचं त्याच्यामध्ये हातखंडा होता फार, तर तिने मला पुढं घालून नेलं. मला म्हटली चल गवत कापायला, फाट्या पण तोडून आणायच्या ते. आणि मी घाबरत घाबरत गेलो. आईने असा धारदार असा विळा आणि कोयता दिला माझ्या हातात. माझे हात घाबरायलाच लागले, लुटपुट व्हायला लागले माझे हात, थरथर कापायला लागलो मी. तो धारदार विळा असा चकाकत होता आणि तो कोयता बिता घेऊन अगदी, तर मला असा घामच फुटला. परंतु आईने दोन्ही हातात माझ्या दाबून दिले, म्हटले धर हे आणि आता तुला फोडायच्यात फाट्या. आईचा रुबाबच तसा होता आणि तिचा दरारा पण तसा होता. नऊवार पातळ नेसायची आई, चापून चोपून गुडघ्यापर्यंत एकदम, पायात त्या कोल्हापुरी चपला, त्या चांभाराकडून ती बनवून घ्यायची, दुकानातल्या विकत नाही घ्यायची. आणि अशा त्या चालताना कर कर वाजायच्या. आई अशी एकदम हिरकणीसारखी चालायची, एकदम फास्ट चालायची अशी एकदम, म्हणजे अशी इथं झपक्यात इथं असेल तर पुढं निघून जायची आणि मला तिच्या मागे धावतच जायला लागायचं. इतका तिचा चालायचा स्पीड होता आणि वेगातच काम पण असायचं तिचं. कधीच असं ती असे निवांत चाललीये हळूहळू असं तर मला कधी म्हणजे कधीच प्रसंग मला आठवत नाही की असं आई दिसलेली. आणि गेल्यानंतर मग मला ते काही विळा कोयता चालवता पण येईना. आईने मला ते शिकवलं, हातात दिलं, नाही जमलं तरी म्हटले नाही ते कापायचं, ते असं फोडायचं, ते असं गवत काढायचं, असं उपटायचं, अशी ताकद लावायची. हे सगळं काय आईने मला शिकवलं आणि ते माझ्याकडनं करून घेतले. त्यानंतर सतत मला ती तेच काम करायला लागले. हळूहळू हळूहळू तिने माझ्यामध्ये धाडस निर्माण केलं. प्रत्येक वेळेला ती मला मारच नाही देत बसली. तिने मला सांगून दिलं की हे मी तुला मारलं, हे शेवटचं मारलेलं, याच्या पुढं मी तुला मारणार नाही. आता इथून पुढं तू मारायचं दुसऱ्यांना, तुला मी नाही मारणार आहे म्हटलं. त्यानंतर मग काय झालं, हळूहळू माझ्यामधलं धाडस वाढलं आणि इतकं धाडस वाढलं ना की हळूहळू माझी भीतीच गायब व्हायला लागली. कुठल्याही परिस्थितीला ती मला पुढं करायची, म्हणजे माझी ढाल कधीच बनली नाही. तलवारीसारखं तिने मला पुढं पुढंच केलेलं आहे. कुठं भांडणं झाली हो पुढं, कुठं कामाला हो पुढं, कुठं काय आणायला हो पुढं, जड काय वस्तू उचलायला हो पुढं, अंधारामध्ये पुढं हो, मागं राहायचं नाही. अंधाराची मला भीती वाटायची, स्वतःच्या सावलीची भीती वाटायची, ती पण भीती तिने घालवून टाकली. आणि ही भीती नंतर माझ्यातनं इतकी गायब झाली आणि ती कशी गेली मलाच कळलं नाही. आता मागं वळून पाहतो तर असं भीती मी होती माझ्यामध्ये हे सुद्धा मला आता आठवायला लागतं. त्यानंतर ही भीती इतकी गेली ना, त्यानंतर मग मी मिलिटरीमध्ये गेलो. मिलिटरीमध्ये मी मोठ्या पदावरती आता कार्यरत आहेत. आणि हा भीती माझ्यात जर आईने ती घातली नसती, म्हणजे काय माझ्यामधली जी भीती होती जी, तर ती जर तिने काढली नसती, तिने प्रयत्न विशेष केले नसते, तिने नसतं केलं तर कोणीच केलं नसतं आणि मी असाच राहिलो असतो. कदाचित मी इथं मिलिटरीमध्ये भरती पण झालो नसतो का. आयुष्यामध्ये मी काय करू शकलो की असतो की नाही देव जाणे. शिक्षण प्रत्येक ठिकाणी उपयोगाला नाही येत, आपल्यातलं स्वतःचं कर्तृत्व पण असावं लागतं, नेतृत्व गुण पण असावे लागतात. पुस्तकी शिक्षण हे फक्त पुस्तकापुरतं असतं, परंतु नंतर बाहेरच्या जगामध्ये तुम्हाला तुमची ताकद लावावी लागते. आणि ही आईने मला ती दिली. आईचं खूप शिक्षण नव्हतं, आईचं खूप नव्हतं काही नॉलेज, परंतु आईला हे माहीत होतं की माझा पोरगा हा सक्षम राहिला पाहिजे, तो असा निर्भय असला पाहिजे, कर्तृत्ववान असला पाहिजे. त्यामुळं वडिलांनी नाही परंतु आईने पुढं पाऊल टाकलं आणि तिने खरंच विशेष प्रयत्न करून माझ्यात तो बदल घडवून आणला आणि इतका आमूलाग्र बदल झाला की मला आता कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही. तर हा अनुभव असा मी जो ऐकला त्याच्याकडनं, तर तो असा अनुभव असा मुलांमध्ये असला पाहिजे की आणि वेळीच ते शोधलं पाहिजे की कोणामध्ये काय कमतरता आहे, कोणामध्ये काय आहे, कोण व्यसनी होतंय तर त्याला त्यातनं बाहेर काढलं पाहिजे, कोणात भीती आहे तर ती भीती काढली पाहिजे, कोणाला शिक्षणात अडचणी येत असतील तर त्या शिक्षणातून त्या अडचणी दूर केल्या पाहिजे, कोणाला एखाद्या गोष्टीची प्रेरणा हवी असेल, मार्गदर्शन हवं असेल तर त्यांना ती प्रेरणा आणि मार्गदर्शन दिलं पाहिजे, कोणाला काही कुठली थोडी आर्थिक मदत हवी असेल तर ती थोडीफार केली पाहिजे, कोणाला आजारपणामध्ये काय औषध पाण्याची मदत हवी असेल तर ती केली पाहिजे. म्हणजे हे असे भाव असले पाहिजे माणसांमध्ये आणि हे फक्त सुशिक्षित लोकांमध्येच पाहिजे असं नाही, तर अशिक्षित लोकंसुद्धा किती मोठी कामगिरी करून जातात. आणि ही जे वळण लावणं म्हणा किंवा जी मार्गस्थ होणं जे आहे प्रत्येकाचं, म्हणजे ते गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, प्रत्येकाला अडचणी असतात, प्रत्येकाला काही ना काही असतंच, व्यक्तिगत असतं. तर मग अशामध्ये जे आहे त्यांनी आपल्या स्तरावरती मदत करायची, त्यातून त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करायचा आणि सगळ्यांनी अशा गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचं, विशेष प्रयत्न करायचं आणि सगळ्यांना घेऊन मार्गस्थ राहायचं. पुन्हा भेटूया. धन्यवाद.